नमस्कार, आज चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार. लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम पहा एकवीस तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख. एकवीस तारखेला लोकसत्ता म्हणजे डिलिव्हरच झाला नाही किंवा तुम्हाला डाउनलोड करता आला नाही, त्यामुळे आपण याला स्किप केलेला आहे. व बावीस आणि तेवीस तारखेला सर्वांना माहिती आहे राम जन्मभूमी किंवा राम प्राण प्रतिष्ठा यांच्याबद्दल देण्यात आलेलं होतं, त्यानिमित्ताने हे जे वृत्तपत्र आहेत ते मी स्किप केलेले आहेत. बाकी ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की म्हणजे त्यातील काही बातम्या वगैरे राहिलेल्या आहेत तर काळजी करू नका. पहा त्या बातम्या आपण पुढे कंटिन्यूमध्ये वगैरे नक्कीच येतील जर I am P असतील तर. व पहा अगदी कालच्या पेपरमध्ये विश्लेषण आलेलं होतं कशाचं, तर ई स्कूटरला काय लागणार आहे, ई जे ई व्हॅन्स वगैरे आहेत त्यांना आवाज देण्यात येणार आहे, बरोबर. मग त्या आवाजबद्दल आपण याच्यापूर्वीच न्यूज वगैरे पाहिली होती. ओके, म्हणजे त्याच न्यूजला एक इथं जी न्यूज असेल ना ती इथं पण कंटिन्यू होते. मग तशा पद्धतीने ज्यामुळे बावीस आणि तेवीस जरी नाही पाहिलं किंवा जरी वृत्तपत्र नाही पाहिलं तरी काही जास्त बातम्या वगैरे सुटल्या नाहीत पहा तुमच्या, त्यामुळे स्किप करा. व पहा आता माझं अयोध्याचं जे पुस्तक आहे ते ऑलरेडी संपत आल्यासारखं झालेलं आहे. मग त्याबद्दल आपण एक सेपरेट चांगल्या पद्धतीने एक लेक्चर घेणार आहोत, जे की तुम्हाला फक्त एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठीच कामाचं असेल अशा पद्धतीचं ते लेक्चर असेल. मग त्यावेळेस पण जे रामबद्दल जे काही वाद वगैरे होते किंवा जे म्हणजे मिथ वगैरे आहेत ते सर्व आपण त्या व्रत सॉरी त्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका. ओके, जे दोन दिवसाचे पेपर राहिलेत जे जरी सोडलात तरी चालेल. आता आपण काय करूयात, चोवीस तारखेचं वृत्तपत्र विश्लेषण पाहणार आहोत. ओके, तर पहा महाराष्ट्रातील पहिल्या मतदाराचे वास्तव्य गुजरातमध्ये. आता अक्कलकुवा हा महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा मतदारसंघ, त्या मतदारसंघाच्या यादीत पहिले गाव मेनीबली. या गावातील पहिली मतदार म्हणून नोंद असलेल्या रेव रेवता तडवी यांचा शोध घेण्याच्या निमित्ताने मेनबेलीचे अंतरंगही उलगडले. ओके, मेनबेली हे गाव आहे. मग पहा या गावामध्ये गेल्यानंतर अगदीच तिथे आज देखील राशनचं वगैरे जे काहीच दुकाने वगैरे नाही आहेत, किंवा पहा तिथे आता यांनी सांगितलेले आहेत म्हणजे ह्या पहिल्या मतदार आहेत, पण पहा जे मेनीबली गाव आहे जे की पहिलं गाव म्हणून आपण ओळखलं जातं, मग या गावामध्ये ना आज आपल्याकडे काय म्हणतो जे पायाभूत सुविधा आहेत त्या बिलकुल तिथपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. पण तिथेच काय जे दारू, ओके दारू, त्यानंतर जे मोबाईल आहेत किंवा जिओची जी रेंज आहे ती सगळं तिथपर्यंत पोहोचलेली आहे असं या सांगतात. यामुळे अगदी आता जास्त डिटेलिंग वगैरे जाण्याची मला आवश्यकता वाटत नाही, तुम्ही लगेच समजून गेला असाल की कशा पद्धतीने म्हणजे आपल्या युथला वगैरे बर्बाद करण्याचं एक इथं एक वास्तव आपल्याला दिसून येतं. म्हणजे पहा डाटा दिला, अगदीच जिओचा डाटा भेटला, सर्वजण खुश, त्याबद्दल म्हणजे काही होऊ शकत सॉरी म्हणजे त्याच्या पुढे काही होऊ शकणार नाही. त्यानंतर अगदी जर कोणाला जर वाटलं तर अगदी दारू तर तिथं ऑलरेडी अवेलेबल आहे. ओके, या दोन गोष्टींमुळे नशा अगदीच वाढणार आहे व ती नशा केल्यानंतर आपल्या ज्या पायाभूत सुविधा आपल्या गावात वगैरे उपलब्ध नाहीत ह्याची कोणाला जाणीव वगैरे तिथं होतच नाही आहे. ओके, म्हणजे आपल्याला एक चिरनिद्रेमध्ये वगैरे ठेवण्याचं काम कदाचित तिथं गेलेलं आहे व हे एक वास्तव आहे असं आपल्या इथं डायरेक्टली सांगता येतं. किंवा शेवटी एक किराणा दुकान देखील इथं नाही आहे हे असं त्यांनी म्हणणं आहे इथं. ओके, त्यामुळे तर पहा तिथे रस्ता नसल्यानंतर तिथे सिलेंडर कसं पोहोचणार आहे किंवा जी उज्ज्वला योजना आहे, आता त्यांनी फक्त उज्ज्वला योजनेचं नाव ऐकलेलं आहे परंतु अद्याप त्यांनी सिलेंडर वगैरे तिथे त्यांच्या गावात पाहिलेलं नाही आहे. का? कारण पहा त्या गावाला रस्ताच नाही. मग रस्ता नसेल तर जातात कसं, तर अगदी जीपच्या किंवा काळी पिवळी जी असते त्या काळी पिवळीच्या टपावर वगैरे बसून ते जातात किंवा काळी पिवळी अंतर्गतच त्यांचा प्रवास वगैरे होतो. म्हणजे एक भीषण वास्तव आपल्या देशाचं आहे किंवा आपल्या राज्याचं पण अशाच पद्धतीचं एक वास्तव आहे, हे तुम्हाला एक सांगण्याचा एक प्रयत्न होता. ओके, आता ही पण न्यूज आपल्या एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी गरजेची नाही आहे, पण आपल्याला अगदीच उद्या चालून प्रशासनात गेल्यानंतर कशा पद्धतीने कामं वगैरे करायचे आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. व पहा आता ही न्यूज आपण का घेतलं तर उद्या काय आहे पंचवीस जानेवारी. ओके, पंचवीस जानेवारी आपण काय साजरा करतो तर मतदार दिन म्हणून साजरा करतो. मग त्यानिमित्ताने ही न्यूज आपल्यासाठी गरजेची ठरू शकते. त्यानंतर सॉरी म्हणजे काय म्हणतो सॉरी फॉर that म्हणजे पहा पंचवीस जानेवारी या निमित्ताने मतदार यादीत सध्याला प्रकाशित होत आहेत. ओके, मग ती मतदार यादीत प्रकाशित होत आहेत व यावर्षी दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे, त्यानिमित्ताने लोकसत्तांनी ही काय केलं होतं एक थोडंसं सर्च ऑपरेशन वगैरे केलं होतं. मग त्यामध्ये देशाचं वास्तव वगैरे त्यांनी ओळखण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढंच याबद्दल आपल्याला सांगता येईल. ओके, त्यानंतर पहा तूर डाळीची जी उसळी दर दोनशे रुपयांवर गेलेली आहे, म्हणजे काय म्हणतो एक किलो आता दोनशे रुपयांवर तूर डाळ आपल्याला मिळेल. त्यानंतर पुढे चला सरकारी नोकर भरती स्किप करूयात. त्यानंतर talathi भरतीचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि यांनी बिहारचे मुख्यमंत्रीपद दोनदा भूषवलेले समाजवादी नेते कर्पुरी ठाकूर यांना यंदाचा भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर जाहीर करण्यात आलेला आहे किंवा मरणोत्तर जाहीर केला गेलेला आहे. ओके, बिहारचे मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेले होते. त्यांचा कालावधी पहा डिसेंबर एकोणीसशे सत्तर ते जून एकोणीसशे एकाहत्तर आणि डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर ते एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी या कालावधीत बिहारचे मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवले होते. ओके, त्यांनाच जननायक असेही संबोधले जाते, त्यामुळे हा पॉईंट तुम्ही एकदा लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पहा आत्ताच जी न्यूज पाहिली होती आपण त्यातील पुढची न्यूज पहा. राज्यात नऊ कोटी बारा लाख मतदार, मतदार याद्यांच्या नूतनीकरणात राज्यात चार लाख बारा हजार नवीन मतदारांची भर पडली आहे. ओके, साडेचार लाख असं आपण म्हणू शकतो. तर एवढे मतदार काय नव्याने जॉईन झालेले आहेत. ओके, ही बात तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे फक्त आपल्याला माहिती असावं की आपली डेमोक्रेसी कशा पद्धतीने चालते या निमित्ताने आहे ती. ओके, त्यानंतर पुढे चला पहा सर्व बातम्या ज्या आहेत त्या आपल्यासाठी म्हणजे डायरेक्टली गरजेच्या नसतात, त्यामुळे मी याला स्किप करत पुढे चाललोय. त्यानंतर राहुल गांधींवर गुन्ह्यांचे आदेश, गर्दीला चेतावणी दिल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. हा, आता पुढची न्यूज पहा. प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर होणाऱ्या संचलनामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथही सहभागी होणार आहे. त्यावर बाल शिवाजी आणि जिजाबाई यांचा देखावा आहे. मंगळवारी संचलनाची रंगीत तालीम झालेली आहे. ओके, त्यानिमित्ताने हे अशा पद्धतीने आपले काय असेल, झांकी आपली अशी असेल. त्यानंतर पुढे अयोध्येत दर्शनासाठी अभूतपूर्व गर्दी. ओके, त्यानंतर जननायक कर्पुरी ठाकूर. आता पहा नरेंद्र मोदी यांनी हा लेख लिहिलेला आहे. आता अगदीच म्हणजे खूप गरजेचं आहे किंवा म्हणजे आता पहा कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न मिळालेला आहे, यामुळे यांची डिटेलिंग वगैरे दिली असेल असं मला वाटलेलं होतं, पण यांनी नरेंद्र मोदी यांनी हा लेख लिहिलेला आहे, त्यामुळे पहा पहिल्यांदा इथपर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने आहे, पण पुन्हा हे काँग्रेस विरोधी कारणे दिलेली आहेत व त्यानंतर आम्ही गरिबांसाठी वगैरे काय काय केलं किंवा हे एक निवडणुकीचा प्रचार आहे असं डायरेक्टली आपल्याला ह्या लेखमधून ठाम दिसून येतं. ओके, आता एवढंच म्हणेल की कर्पुरी ठाकूर हे अगदी साधे व्यक्ती होते असं तुम्ही म्हणू शकता. त्यांचं बॅकग्राऊंड पहा, केश कर्तन हा पारंपरिक व्यवसाय होता, त्यातून त्यांचं बॅकग्राऊंड वगैरे आलेलं आहे. त्यामुळे पहा त्यांना अगदी समाजाची वगैरे जाणीव होती. व आता हीच न्यूज जर तुम्ही अगदी आपल्या इंडियन सॉरी महाराष्ट्र टाइम्समध्ये पाहिली तर इथं दिलेलं आहे दारूबंदीचे जनक होते ते. ओके, म्हणजे समाज प्रबोधन किंवा समाजामध्ये काम करणारे ते व्यक्ती होते कर्पुरी ठाकूर. मग यांनी काय केलं होतं, बिहारमध्ये सर्वप्रथम दारूबंदी केली होती. ओके, त्यामुळे हे एक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आता पहा यांनी म्हणजे अगदीच जयप्रकाश नारायण वगैरे जेव्हा होते म्हणजे या काळातीलच ते नेते होते. मग जे पी यांच्या वाढदिवसादिनी म्हणजे अगदी साधे कपडे म्हणजे एकदम फाटके कपडे वगैरे यांनी घालून गेले होते. म्हणजे आता अगदी त्यांच्यावर थोडंसं टीका वगैरे झाली होती, पण त्यांनी पण त्याला हसत हसत समोर वगैरे गेलं होतं असं यांनी या लेखमध्ये दिलेलं आहे. आता मला नाही वाटत की अशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न वगैरे येतील की बाबा त्यांनी कशा पद्धतीचा सदरा वगैरे घातलेला होता, त्यामुळे प्लीज स्किप करा. आता नरेंद्र मोदी यांनी लेख लिहिलेला आहे, पण याच्यामध्ये जास्त करून हे मतदान याबद्दलच देण्यात आलं आहे, त्यामुळे मी याला डायरेक्टली स्किप करण्याचाच सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर मुलखा वेगळी राज्याचे संविधान. आता पहा आपल्याकडे एक काय म्हणतो एक संस्थान होतं औंध संस्थान, म्हणजे आजचं सांगली, सातारा, कोल सोलापूर आणि विजापूर या सर्वांना मिळून जे बहात्तर खेडी आहेत या बहात्तर खेड्यांमध्ये औंध काय होतं एक एक संस्थान होतं. त्या संस्थानामध्ये एकोणीसशे सतरापासूनच काय महात्मा गांधीजींच्या पाऊलखुणा म्हणून त्यांनी स्व स्थानिक स्वराज्य संस्थांची तिथं अंमलबजावणी वगैरे केली होती. ओके, म्हणजे त्यांनी राजेपद होतं त्यांचं, म्हणजे जे औंधचे राजे होते भवन भवानराव प्र पंतप्रतिनिधी यांनी स्वतःचं राजा हे पद त्याग देऊन त्यांनी लोकशाही तिथं वसवण्याचं काम केलेलं होतं. ओके, त्यामुळे हे पॉईंट लक्षात ठेवा. थोडंसं येऊ शकेल की भवानराव पंतप्रतिनिधी कोण होते, तर औंधचे राजे होते, पण त्यांनी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये किंवा औंध या प्रांतामध्ये लोकशाही रुजवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यासोबतच पहा त्यांनी अगदीच सर्वांना योग सूर्य नमस्कार करायला लावून शारीरिक आरोग्य तंदुरुस्त ठेवणार ठेवायला सांगणारे बहुआयामी भगवानराव एकोणीसशे पस्तीस साली झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षही होते. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न असे पण बनवू शकतात. म्हणजे दोन स्टेटमेंट पहा, भवानराव वरचं एक म्हणजे जे की लोकशाही त्यांनी राबवली व दुसरं एक एकोणीसशे पस्तीसच्या साहित्य संमेलनाचे ते काय होते अध्यक्ष होते. किंवा असं पण होऊ शकतं भवानराव हे कोणत्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर नाईन्टीन थर्टी फाईव्हच्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. यामुळे हे पॉईंट प्लीज तुम्ही लक्षात ठेवा, कारण पॉलिटी आणि डायरेक्टली करंट अफेअर्स हे दोन्ही इव्हेंट इथं मॅचअप होऊ शकत आहेत. ओके, त्यानंतर अल्पसत्ताकांच आंदन आंदन. आता पहा झी झी फाईव्ह किंवा झी समूह आणि एकीकडे सोनी समूह. तुम्हाला माहिती आहे सुभाषचंद्राचा पूर्वी काय शो वगैरे यायचा, म्हणजे झी अनमोल वगैरे जर तुम्ही पाहिला असाल तर त्यावेळेस म्हणजे पूर्ण दिवस रविवारी वगैरे तशा पद्धतीने शो असायचा. मग काय झालेलं आहे, त्यांची जी झी कंपनी आहे ती डबघाईला वगैरे जात आहे. ओके, किंवा जे जे सुभाषचंद्र आहेत म्हणजे त्यांचं थोडंसं बँक च्या कगारवरती आहेत असं आपण म्हणू शकतो. मग पहा, त्यांनी करार केला होता झी आणि सोनी, म्हणजे झी जी कंपनी आहे ती सोनी कंपनीला वगैरे विकणार किंवा विलगीकरण वगैरे होणार होतं त्यांचं. पण सोनीने नुकतंच ते करार मान्य केलेलं सॉरी अमान्य केलेलं आहे. म्हणजे आता सोनी आणि झी जी कंपनी आहे ते दोन्ही एकत्र होणार नाहीत. मग आता पहा, सध्याला सोनीने हा करार मान्य केल्यानंतर झी समोर आता काय एक पर्याय दिसत आहे तर तो आहे रिलायन्स. ओके, रिलायन्स कंपनीकडे यांचं वळवणं वगैरे होऊ शकेल असं त्यांचं मत आहे. कारण पहा, अगदी बावीस तारखेला जे सोनीचे जे चेअरमन वगैरे आहेत ते पण तिथं राम मंदिरच्या प्राणप्रतिष्ठेला गेलेले होते, तसेच मुकेश अंबानी पण तिथे गेलेले होते. मग त्यामुळे कदाचित त्यांच्यामध्ये चर्चा वगैरे झाली असेल असं इथं या लेखमध्ये दिलेलं आहे. आता याबद्दल आपल्याला शहानिशा माहिती नाही आहे, फक्त तुम्हाला एक स्ट्रॅटेजी वगैरे माहिती असणं गरजेचं, त्यानिमित्ताने सांगतोय. मग पहा, जर झी फाईव्ह किंवा हे जी झी ॲप्लिकेशन्स वगैरे आहेत किंवा सॉरी जे समूह आहे हे जर रिलायन्समध्ये जर सामील झाला तर परत एकदा भारतीय इंडस्ट्रीमध्ये कोणाची मक्तेदारी होणार आहे, रिलायन्स कंपनीची परत एकदा मक्तेदारी होईल असं इथं लेखकाला भीती पण वाटत आहे. कारण व पहा, आपल्याकडे स्पर्धा आयोग आहे, बरोबर, त्याचं काम काय असतं तर मार्केटमध्ये स्पर्धा अगदी योग्य पद्धतीने चालू असावी हे फक्त त्याचं काम वगैरे ठेवण्याचा प्रयत्न इथं म्हणजे थोडंसं स्पर्धा चालू असावी हे फक्त त्यांनी पाहण्याचं काम वगैरे करत असतं. पण सध्याला जर एकाच कंपनीकडे जर सर्व मालकी जर जात असेल तर ते अगदी भारतासाठी पण अगदी धोकादायक आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. का असं म्हणतोय मी पहा, तर पहा, जर आता दुसरी एखादी मार्केटमध्ये सॉरी मार्केटमध्ये जर दुसऱ्या कंपनीला जर यायचं असेल तर तिथं काय ती मॅचअप वगैरे होऊ शकत नाही. जसं पहा, जिओ कंपनी आल्यानंतर जे बाकीच्या कंपनी झालेल्या आहेत, जसं की आता व्होडाफोन आणि आयडिया कंपनीचं जर झालेलं आहे तशी हालत दुसऱ्या कंपनीची होते व ती कॉम्पिटिशनला मॅचअप वगैरे होऊ शकत नाही. या निमित्ताने हे आपल्या भारतासाठी किंवा जे आपलं स्पर्धा आहे त्यामध्ये एक धोकादायक स्थिती इथं येऊ शकते असं लेखकाचं इथं म्हणणं आहे. ओके, आता याबद्दल डिटेलिंग वगैरे जाण्याची गरज नाही. ते म्हणत आहेत की आम्ही कोर्टात वगैरे जाऊ, पण याबद्दल आपल्याला थेट मा सांगता येणार नाही, त्यामुळे आपण याला इथं देखील स्किप केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला ही इश्यू काय होता हे जरी माहिती असेल तरी बेटर असेल. त्यानंतर पुढे पायाभूत चौकट म्हणजेच काय, basic structure of sorry doctrine of basic structure. Okay, आपल्या भारतीय संविधानामध्ये मूलभूत चौकट किंवा पायाभूत चौकट म्हणून एक कन्सेप्ट उदयास आली, ती कधी आली एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. कोणती केस आहे, केशवानंद भारती केस. ओके, मग त्या निमित्ताने हा लेख दिलेला आहे. आता पहा, इथे सुरुवात अशी झालेली आहे की बहुमत अत्याधिक असेल तर सत्ता भ्रष्ट करते आणि निर्विवाद सत्ता निष्खालास भ्रष्ट करते. म्हणजे पहा, एखाद्याकडे जर संपूर्ण बहुमत असेल ना तर ते अगदी चुकीचं आहे. त्यामुळेच पहा, सुप्रीम कोर्टाचे माननीय जस्टिस याच्यापूर्वी पण म्हटलेले होते, सॉरी जस्टिस कौल रिटायर झाल्यानंतर त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये म्हटलेले होते की जे सुप्रीम कोर्ट आहे ते विपक्षाचं काम करू शकत नाही. व पहा, विपक्ष जर एखाद्या वेळेस कमकुवत जर झाला तर सर्वात पहिल्यांदा धार कोणावर पडते, सुप्रीम कोर्टावर पडते. त्यामुळे इथं पण लेखकांनी तेच दिलेलं आहे की आता सध्याला जर आणखीन जर जास्त बहुमत वगैरे दोन हजार चोवीसमध्ये जर बी जे पीला वगैरे प्राप्त जर झालं, म्हणजे जर होऊ शकलं किंवा जर झालं त्यांना प्राप्त, तर दोन तृतीयांश आता आपल्याकडे किती आहे, जर म्हणजे काय म्हणतो आपण एखादा कायदा वगैरे जर बनवायचा असेल तर आपल्याकडे एक मेजॉरिटी असते, दोन तृतीयांशपेक्षा जास्त जर व्यक्ती तिथे असतील किंवा म्हणजे तशा पद्धतीने जर लागेल, सॉरी म्हणजे दोन तृतीयांशपेक्षा जास्त जर मतं एखाद्या कायद्याला वगैरे जर पडली तर तो डाय सॉरी बिलला जर पडली तर तो डायरेक्टली कायद्यात रूपांतर वगैरे होऊ शकतं. मग पहा इथे दोन तृतीयांशपेक्षा जर जास्त सदस्य बी जे पीला जर निवडून आलेली असतील तर काय होईल पहा, त्यांच्याकडे सगळी पॉवर असेल, मग त्यांनी ऑपोजिशनचं एकही काहीच ऐकणार नाहीत. त्यामुळे पहा सध्याला समस्या अशी आहे की आपल्याला अगदी एक चांगला विपक्ष तरी देण्याचा प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे असं लेखकांचं पण इथं थोडंसं म्हणणं आलेलं आहे. म्हणजे आता त्यांनी डायरेक्टली म्हटलं नाहीत, परंतु आपल्याला इथून डायरेक्टली रेफरन्स वगैरे घेऊ शकतो. कारण पहा जर आपल्याकडे विपक्षच नसला तर काय होईल पहा, डायरेक्टली यांच्याकडे ऑलरेडी मेजॉरिटी आहे व ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आहे, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी करप्ट करू शकते, पूर्ण पॉवर करप्ट करू शकणार आहे, बरोबर. मग पहा आता तुम्ही म्हणाल की इथं सुप्रीम कोर्ट आहे, पण सुप्रीम कोर्ट अगदी जसं जस्टिस कौल यांनी म्हटलं की सुप्रीम कोर्ट पहिल्यांदा सॉरी जर विपक्ष कमकुवत असाल तर पहिल्यांदा त्याची धाड कोणावर पडते तर सुप्रीम कोर्टावर पडते, म्हणजे सुप्रीम कोर्ट चांगले निर्णय देऊ शकत नाही. मग हेच होतं, यांच्याजवळ जर सगळी मेजॉरिटी जर असेल तर सुप्रीम कोर्टाचे जे चांगले जे वकील वगैरे आहेत, सॉरी जे चांगले जस्टिस वगैरे आहेत त्यांच्यावर पण तिथं काय थोडंसं दडपणशाही वगैरे निर्माण होते व दडपणशाहीमध्ये चांगल्या पद्धतीने ते काम करू शकणार नाहीत. यामुळे सुप्रीम कोर्ट पण आपल्याकडे म्हणजे काय म्हणतो आपण तर सुप्रीम कोर्ट पण चांगला परफॉर्म करू दे करू शकणार नाही किंवा सुप्रीम कोर्ट कॉन्स्टिट्यूशनला धरून निर्णय वगैरे देऊ शकणार नाही असंच आपल्या इथं सांगता येतं. त्यामुळे पहा व याचं बेस्ट उदाहरण जर म्हटलात तुम्ही तर एकोणीसशे एकावन्नला पहिल्यांदा जेव्हा संकरी प्रसाद खटला गेलेला होता त्या खटल्यामध्ये पण तसंच झालेलं होतं. सुप्रीम कोर्टाने डायरेक्टली जे करायचं ते करा अशा पद्धतीने संसदेच्या बाजूने निकाल दिलेला होता, न की शंकरी प्रसाद यांच्या बाजूने, बरोबर. मग पहा पुढे जेव्हा हे खटला पुढे पुढे जसं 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 गेला तसं बहुमत जास्त होतं तरी देखील नानी पालखीवाला वगैरे याच्यासारखे जे कायदे पंडित वगैरे होते त्यांनी थोडंसं लढा देऊन भारतीय संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न केला व एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये काय झालेले आहे आपल्याकडे तर मूलभूत संकल्पना सॉरी भारतीय संविधानाचा जे पायाभूत सॉरी बेसिक स्ट्रक्चर जे असतं त्याचं उदय वगैरे तिथून झालेला आहे. ओके, तर हे सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. आता कदाचित काही विद्यार्थ्यांना समजलं नसेल की मी हे काय बोलतोय, तर पहा त्यांनी प्लीज एकदा इंडियन पॉलिटी थोडंसं वाचायला सुरुवात करा किंवा फंडामेंटल राईट्स तुम्ही एकदा वाचायला चालू करा. मग फंडामेंटल राईट्समध्ये केशवानंद भारती खटला येतो, मग तो एकदा तुम्ही वाचून घ्या, जर तो समजला तर ठीक, अन्यथा अगदीच मी स्वतः त्या केशवानंद भारती खटल्याला एकदा चांगल्या पद्धतीने शिकवेन. कारण पहा ही पंधरा वीस मिनिटाची कन्सेप्ट नाही आहे, तर आपला एक दीड तास तर नक्की याला द्यावा लागेल, कारण एकोणीसशे पन्नासपासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतच्या सर्व घटना त्यामध्ये आपल्याला शिकाव्या लागतात, तेव्हा कुठं आपला केशवानंद भारती समजतो. ओके, त्यामुळे हे अशा पद्धतीने लेख आहे, ज्या विद्यार्थ्यांना समजलं चांगली गोष्ट आहे, बाकी ज्या विद्यार्थ्यांना समजलं नाही त्यांनी थोडंसं पॉलिटीला एकदा परत एकदा वाचण्याला सुरुवात करा. ओके, त्यानंतर इथे आपल्यासाठी काही गरजेची न्यूज नाही आहे, स्किप करूयात आपण. त्यानंतर करिअर वृत्तांत, सीसॅट परिचय आणि पूर्वानुभव हे M P S C सीसॅटबद्दल आहे. आपण U P S C CSAT थोडंसं क्लिष्ट आहे त्यामुळे मी चर्चा करेन त्याची, पण एम पी एस सीबद्दल मी तेवढं डिटेलिंग वगैरे देऊ शकणार नाही. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. त्यानंतर पहा आजचं maharashtra times यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बातमी म्हणजे कुलगुरुपदी डॉक्टर विजय फुलारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर विजय फुलारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे सरळसेवेला वगैरे विचारलं तर त्यासाठी अगदी आपल्याला नावं वगैरे पाहिजे माहिती, त्यानिमित्ताने मी ती न्यूज घेतलेली आहे. त्यानंतर सामाजिक न्यायाचा जननायक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाच हा लेख इथं पण आलेला आहे, पण आपण हा लेख याच्यापूर्वी घेतलेला होता व त्यांनी तोच समान लेख लिहिलेला आहे, म्हणजे सगळ्या वृत्तपत्रामध्ये हा लेख आलेला आहे, त्यामुळे आपण आता इथे थांबलं तरी चालेल. बाकी पहा जास्त महाराष्ट्र टाइम्समध्ये पण अगदी नवीन काही बातम्या वगैरे इथं उपलब्ध नाही आहेत, तर आज आपण इथे थांबूयात. बाकी एकवीस, बावीस, तेवीस या तारखेचे आपले वृत्तपत्र सुटलेले आहेत, काळजी करू नका, त्याचे जे महत्त्वाचे वगैरे बातम्या आहेत ते वेळोवेळी मी अपडेट वगैरे देणार आहे. त्यानंतर राम मंदिरचा व्हिडिओ आपला राहिलेला आहे, तो मी नक्कीच घेऊन येणार आहे, मग तेव्हा आपण चांगल्या डिटेलिंगमध्ये वगैरे चर्चा करणार आहोत. ओके, धन्यवाद.